अभिनेत्री kranti redkar तिच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असते. तिच्या लेकी, आई, नवऱ्यासोबतचे धमाल किस्से पाहायला प्रेक्षकांना आवडतं. तर आता क्रांतीने तिच्यासोबत घडलेला एक मजेशीर किस्सा शेअर केलाय.
बरं, चष्मा लावणाऱ्यांचे प्रॉब्लेम्स काही वेगळेच असतात. तसं तर मी चष्मा लावणारी झाले ना, वन ऑफ those. तर मी आता थोड्या वेळापूर्वी असं केलं, हे खोटं वाटेल पण मी असं खरंच केलं. आणि मला असं वाटतं हे ते न्यू रिच असतात बघ, त्यांना कसं त्यांच्या पैशाचं काय करायचं ते कळत नाही. ते new rich, they just newly got lot of money, they don't understand what to do. Like that I am new चष्मावाली, I don't know what to do with my चष्मा. पण मी बाजूला ठेवते, इथे तिथे तिथे ठेवते आणि मग विसरते. आणि मग हेअरबँड असला की हे काहीतरी वाचायचं म्हणून असं घाई घाई, हा आलं समोर, कळलं? अच्छा.
अनेकांनी तिच्या व्हिडिओवर गमतीशीर कमेंट्स केल्या आहेत. याचसोबत क्रांती तिच्या लेकींच्या अनेक व्हिडिओ शेअर करत असते.
त्या दिवशी छबील गोदू शाळेत जात होते आणि छबीलला अजिबात जायचं नव्हतं, ती बाजूला बसून खूप रडत होती. मी अशी समोर उभी होते, गोदो, ती रडते रडते, तिच्याकडे गोदो सारखी बघते. मग माझ्याकडे एक आरोपी नजरेने की तुझ्यामुळे तिला जावं लागतंय वगैरे. मग मला विचारते, मम्मा आम्ही शाळेत गेल्यावर तू काय करतेस? मी तरी काय, काय नाही, मी योगा क्लास करते. मग त्याच्यानंतर म्हणजे मग काय नाही, मग मी त्याच्यानंतर डॅडीच्या नाश्त्याचं बघते काय हवं आहे काय नको आहे. मग त्याच्यानंतर म्हणजे काय नाही, मग चहा कॉफी, जेवणाची तयारी. खरं तिला ऐकायचं होतं की काय नाही, तुम्ही गेल्यावर मी एक तास झोपते. मग ती मला ऐकवणार होती की तू तर झोपतेस का, पण माझी बहीण बघ कशी रडते वगैरे. पण मी शहाणी ना, शातीर दिमाग, मला माहिती आहे where is she arriving. So मी असं काहीच नाही ना, मी कशी मेहनत करते ह्याच्यावर माझा जोर होता. मग काय नाही, ती she didn't get what she want, but she knew की ही खोटं बोलते, त्यामुळे माझ्याकडे बघून एंडला.
तर तिच्या आईने जेवणाच्या डब्यातून तिच्या मोबाईलचं चार्जर पाठवलं होतं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
माझा चार्जर माझ्या आईच्या घरी राहिला, सो मी तिला सांगितलं मी कुरिअर बुक करते, तू तो चार्जर पाठव, पण आयफोनचा आहे हा, तर तो 4-5 हजाराचा चार्जरच असतो, जरा नीट पाठव. तर मम्मीचं तरी काय आहे बघा. जेवणाची पिशवी, त्याच्यात हा डिस्गाईज करण्यासाठी एक रिकामा डबा, त्याच्यात ही पिशवी, त्याच्यात असं जेवण वाटेल असा एक डबा, रिकामी डबा. आणि हे बघा, ह्यात हा चार्जर टिफिनमध्ये.
तुम्हाला क्रांतीची धमाल आवडते का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.